Jalgaon महापालिकेच्या महासभेत आरोग्याधिकारी डॉ.विकास पाटील यांना कार्यमुक्ती देण्यात आली आहे. 23 लाखांच्या जंतुनाशके खरेदीत आरोग्य अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याची धक्कादायक बाब ही पुराव्यासह समोर आल्यानंतर महासभेत सर्वानुमते त्यांच्या निलंबनाचा निर्णय घेण्यात आला. स्थायी समितीच्या सभापती वर्षा खडके आणि नगरसेवक पृथ्वीराज सोनवणे यांनी केलेल्या पाहणी दरम्यान कार्यादेश येण्याआधीच जंतुनाशके खरेदी करून 1800 लिटर जंतुनाशकांच्या साठ्यापैकी नाममात्र मालाचाच वापर केला गेला आणि उर्वरित माल मात्र भंडारगृहात धूळखात पडून असल्याचे निदर्शनास आले. तसेच महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातील गोडाऊनमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांऐवजी दुसरेच कर्मचारी काम करताना आढळल्याची माहिती वर्षा खडकेंनी यावेळी दिली. स्वच्छतेबाबत नागरिकांची गैरसोय असताना आरोग्याधिकारी मात्र जंतुनाशके दडपून ठेवतात असाही आरोप त्यांनी विकास पाटील यांच्यावर यावेळी केलाय. या संदर्भात आरोग्य अधिकाऱ्यांना कोणतेही समाधानकारक उत्तर देता न आल्याने त्यांना तात्काळ कार्यमुक्त करण्यात आले. यापूर्वीही कार्यालयीन अकार्यक्षमतेमुळे त्यांना निलंबनाला सामोरे जावे लागले होते. नवीन आरोग्य अधिकारी म्हणून प्रभाग समिती क्रमांक 2 चे प्रभाग अधिकारी उदय पाटील यांची नियुक्ती करण्याचा निर्णयही महासभेने यावेळी घेतला होता. आरोग्य विभागातील खरेदीच्या घोटाळ्याची संपूर्ण चौकशी करून यामागे आणखी कोणते चेहरे लपलेत याचा शोध घेतला जावा अशी अपेक्षा स्थायी समितीच्या सदस्यांनी महासभेकडे व्यक्त केली आहे.
19/12ला कार्यादेश दिला जातो. 19/12/2016ला कार्यादेश 200 लिटरचा नितीन भाऊने जे केमिकल दाखवलेलं आहे, मी प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. माझ्यासोबत पृथ्वीराज सोनवणे सुद्धा होते. आणि कार्यादेश दिला जातो 200 लिटरचे आपण कार्यादेश दिलेला होता. एक नोट करून घ्या, 19/12/2000ला कार्यादेश दिलेले आहेत आणि त्याची जवळजवळ त्याची मंजुरी स्थायीमध्ये 18/2ला घेतलेली आहे. मी सांगू इच्छिते की स्थायीमध्ये आधी विषय यायला पाहिजे, मंजूर व्हायला पाहिजे, सदस्यांची मंजुरी घेतल्यानंतरच कार्यादेश दिले जातात. त्याचप्रमाणे जवळजवळ 600 लिटर आणि 1200 लिटरचं जे केमिकल परत मागवलं गेलेलं आहे, त्या केमिकलमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा कार्यादेश 22/2/2017ला दिलेले आहे आणि मंजुरी मात्र घेतलेली आहे 20 मार्च 2017. म्हणजे जवळजवळ एवढा महिन्याचा डिफरन्स, म्हणजे स्थायी समिती तिसरा असतो, तिसरा नंतर चौथा असतो, म्हणजे ओरिजिनल कर्मचारी तिथे अवेलेबल नसतो. आपण काय म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्यांना प्रत्येकाने I card असणं आवश्यक आहे, परंतु कोणत्याही I card तिथे नसतं. आणि मी स्वतः बघितलेलं आहे, गोपी नावाचा कर्मचारी तिथे अवेलेबल नव्हता. त्या ठिकाणी मला जेव्हा गटर काढण्याचं मी सांगितलं की ते गटरची साफसफाई व्हावी, तिथे 5व्या नंबरचा कर्मचारी आलेला होता. म्हणजे ऍक्च्युअल तो कर्मचारी न होता सब कर्मचारी हे ठेवण्याची तरतूद आहे का? नाही नाही, एक मिनिट, मी सांगू इच्छिते की हे आरोग्याचा घोळ आणि हे म्हणून मी सांगू इच्छिते की आमचा नगरसेवकांचा आक्रोश एवढा असतो की स्थायी समितीला माननीय अनंत जोशी यांनी आरोग्य अधिकाऱ्यांचे पाया पडून हे केलं, म्हणजे कमीत कमी तरी सुधरून जायला पाहिजे होतं प्रशासनाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी. म्हणून मी सांगू इच्छिते की त्यांची कार्यमुक्ती करा आणि नवीन चांगला होतकरू आणि काम करणारा आरोग्य अधिकारी त्याची नियुक्ती करा. आणि ह्या जे काम म्हणजे त्यांचा कामाचा दर्जा बरोबर नाही, त्यांचं मॅनेजमेंट बिलकुल बरोबर नाही. फक्त ते म्हणतात मी बरोबर हो करून देतो का, म्हणजे उद्याचा दिवस कधीच उगवत नाही. आणि उद्याचा दिवस, एक मिनिट सर, हो बोलू द्या मला,
बोला बोला ताई, बोला.
उद्याचा आजचा उद्या उगवत नाही आणि उद्याचा परवा येत नाही आणि विकास पाटलांचा दिवस कधी उगवत नाही आणि साफसफाई कधी होत नाही. म्हणून मी एक एवढी सांगू इच्छिते, अशा आरोग्य अधिकाऱ्यांना तात्काळ.